माझ्या रसिकांच्या आग्रहासाठी हे गीत मी स्टेजवरती वन्समोर स्टेजवरती घेत आहे. राधाकृष्ण द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण शेषशाही आदिनारायणचा आठवा अवतार मायबाप रसिको आपणा सर्वांना ज्ञात आहे. राधेनं भगवान श्रीकृष्णावरती प्रेम केलं होतं, परंतु तितकंच प्रेम मीराबाईनं सुद्धा राधे कृष्णावरती केलेलं होतं. या माझ्या गीतातून मी मीरा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. लक्ष असावं, स्वलिखित गीत आहे. जवळजवळ युट्यूबला 5 लाख युजर्स क्रॉस आहेत या गीताला. Pintya bhalekar असं जर का तुम्ही युट्यूबला सर्च केलं तर हे गीत आपल्याला ऐकायला मिळेल. मायबाप रसिका, प्रेम केले तुझ्यावर मी मना मोहना, नाही कळली मीरा काय झाला गुन्हा र, काय झाला गुन्हा. प्रेम केले तुझ्यावर मी मनमोहना, प्रेम केले तुझ्यावर मी मनमोहना, नाही
कळाली मीरा काय झाला गुन्हा, काय झाला गुन्हा, नाही कळाली मीरा काय झाला गुन्हा, काय झाला गुन्हा.
पूजिते तुला मी हृदयात, नावाने घेते तुझ्या श्वास. पूजिते तुला मी हृदयात, नावाने घेते तुझ्या श्वास. तुझ्या नामे श्वास घेते, तुझा पाहता भान हरते. तुझ्या नामे श्वास घेते, तुझा पाहता भान हरते. मनोमनी याने जमले, सर्वस्व तुझ वाहते. रंग सावळा तुझा फुलवी मधुसूदना, रंग सावळा तुझा फुलवी मधुसूदना, नाही
कळाली मीरा काय झाला गुन्हा, काय झाला गुन्हा, नाही कळाली मीरा काय झाला गुन्हा काय?
झाला गुन्हा. प्रेम केले तुझ्यावर मी मनमोहना, प्रेम केले तुझ्यावर मी मनमोहना नाही.
कळले मीरा काय झाला गुन्हा काय?
धन्यवाद मायबाप रसिक हो, धन्यवाद.
कळले मीरा काय झाला गुन्हा काय झाला गुन्हा?
धन्यवाद मायबाप रसिक हो, धन्यवाद.